नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहाची नवीन मालिका म्हणजेच कोण होतीस तू काय झालीस तू. तर मित्रांनो, या मालिकेमधील जी हिरोईन आहे कावेरी, याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका बघण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओमधून मिळणार आहे. तर मित्रांनो, कावेरीची भूमिका साकारणारी अभिनेत्री आहे गिरिजा प्रभू. मित्रांनो, तिचं संपूर्ण नाव आहे गिरिजा प्रभू आणि तिची जर आपण बर्थ डेट पाहिली तर मित्रांनो, 9/11/2000 सालची तिची बर्थ डेट आहे आणि सध्याच तिचं वय 2025 नुसार 25 असं सुरू आहे. तर मित्रांनो, बर्थ प्लेस आहे मुंबई, महाराष्ट्र आणि मुंबईमधूनच तिने तिचं शिक्षणाची डिग्री केलेली आहे आणि तिने उच्च शिक्षण देखील घेतलेलं आहे. परंतु तिला डान्सचा प्रचंड नाद होता, आवड होती. तर मित्रांनो, हॉबीमध्ये तिची डान्स करण्याची शैली तिने लिहिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मॅरेज स्टेटस पाहूयात. मॅरिटल स्टेटसमध्ये ती सध्या अनमॅरिड आहे आणि लग्नाचा विचार करत आहे. तर मित्रांनो, ही होती काही माहिती गिरिजा प्रभूविषयी. कावेरीविषयी मित्रांनो, तिने या अगोदर देखील काम केलेलं आहे स्टार प्रवाह वाहिनीवरती सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेमध्ये आणि गौरीची भूमिका प्रचंड गाजवली होती. तर मित्रांनो, ही देखील मालिका आता टॉपला जाईल अशी आपण अपेक्षा करूयात आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या.